आता आपल्याला हे रेषीय समीकरण सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन हे सॉल्व्ह करायचंय क्रॅमरच्या पद्धतीने, क्रॅमरच्या रूलनुसार. तर याची सुरुवात करताना आपल्याला याची मांडणी करून घ्यावी लागते. x चे सर्व पद सुरुवातीला पाहिजे, नंतर त्याच्या y चे पद असतील आणि बरोबर चिन्हाच्या या बाजूला इकडे सगळे कॉन्स्टंट असतील, सगळे स्थिरांक असतील. कंपल्सरी या पद्धतीचीच मांडणी पाहिजे. जर दिलेले समीकरण या पद्धतीने मांडलेले नसतील तर त्या पद्धतीची मांडणी करून घ्यायची. पहिले x चे पद, मग y चे पद आणि बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला कॉन्स्टंट जे असतील, जे स्थिरांक असतील त्याची मांडणी करून घ्यायची. उदाहरण सोडवताना स्टार्ट करताना पहिले लिहायचा d आणि त्याचा डिटर्मिनंट किंवा निश्चयक तयार करून घ्यायचा. तो तयार करत असताना ज्या पद्धतीची ही मांडणी आहे त्याच्यातले फक्त कोइफिशियंट लिहून घ्यायचे. कोइफिशियंट म्हणजे सहगुणक. या पद्धतीने 3 4 वजा 4 3 या पद्धतीची मांडणी जी असेल ती इथे डिटर्मिनंट मध्ये निश्चयक मध्ये ती करून घ्यायची. इकडे लिहितो 3 4 वजा 4 3. डिटर्मिनंट कसा सॉल्व्ह करायचा हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंय. याच्यामध्ये पहिले 3 गुणिले 3 करायचंय, मग वजाबाकी 4 गुणिले वजा 4 या पद्धतीने 3 गुणिले 3 वजा 4 गुणिले वजा 4 हे सोडवून घेऊ आपण. 3 गुणिले 3 9, हा वजा वजा होतो अधिक, वजा वजा होईल अधिक, मायनस मायनस प्लस 4 गुणिले 4 16, 16 आणि 9 आपलं उत्तर आलं 25. डी ची किंमत आपल्याला मिळाली 25. आता पुढे आपल्याला किंमत काढायची आहे ती dx ची. आता ही dx ची किंमत काढण्यासाठी आपल्याला त्याचा सुद्धा डिटर्मिनंट बनवून घ्यावा लागेल, त्याचा सुद्धा निश्चयक बनवून घ्यावा लागेल. तो बनवताना काय काळजी घ्यायची, ज्यावेळेस आपण dx ची किंमत काढतो त्यावेळेस ही जी सुरुवातीची मांडणी केलेली आहे, सुरुवातीची जी मांडणी केलेली आहे समीकरणाची, त्याच्यामध्ये x चा कॉलम हा रिप्लेस करायचा कॉन्स्टंटने. dx काढत असताना x चा कॉलम रिप्लेस करायचा कॉन्स्टंटने. म्हणजे इथे जे आपण लिहिलं होतं 3 आणि 4, तिथे काय येईल आता 10 आणि 5, तसं लिहून घेऊ. 10 5, y चा कॉलम जसाच्या तसा राहील वजा 4 आणि 3. हा कधी रिप्लेस होईल y चा कॉलम, ज्यावेळेस आपण dy ची व्हॅल्यू काढू. आता यांचा गुणाकार करून घेऊ. 10 गुणिले 3 वजा 5 गुणिले वजा 4, 10 गुणिले 3 30 वजा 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 अधिक होतो, 5 गुणिले 4 20, 30 आणि 20 50. आपल्याला किंमत मिळालेली आहे ती dx ची, dx ची किंमत मिळाली आहे 50. इथे आपण काय केलं तर यांचा तिरकस गुणाकार 10 गुणिले 3 वजा 5 गुणिले वजा 4 यांचा गुणाकार 10 गुणिले 3 30, 5 गुणिले 4 20 होतो आणि वजा वजा हा झाला प्लस. आपल्याला dx ची किंमत मिळाली. आता आपल्याला पुढची किंमत जी काढायची आहे ती काढायची आहे dy ची. त्यासाठी dy बरोबर आता डिटर्मिनंट लिहायचा आहे. dy लिहित असताना आपला जो सुरुवातीचा x चा कॉलम होता तो जसाच्या तसा येईल. dy काढत असताना y चा कॉलम रिप्लेस होईल कॉन्स्टंटने, y चा कॉलम रिप्लेस होणार कॉन्स्टंटमुळे. जे दिलेले समीकरण होते त्याच्यामध्ये dy काढत असताना आपला y चा कॉलम रिप्लेस होणार कॉन्स्टंटने. पहिले x चा कॉलम जसा होता तसा आपण लिहून घेऊ. x चा कॉलम सुरुवातीला जसा असेल तसा त्या क्रमाने 3 4, y च्या ठिकाणी आपण लिहिणार 10 आणि 5. आता यांचा गुणाकार 3 गुणिले 5 वजा 4 गुणिले 10, 5 त्रिक 15 वजा 40, 15 मायनस 40, याचा आन्सर किती येईल 25 मायनस, याची वजाबाकी करत असताना 40 मधून 40 मधून 15 मायनस केले, आन्सर आलं 25 आणि जे उत्तर आलंय त्याला चिन्ह दिलं जातं मोठ्या संख्येचं, म्हणून हे आलं मायनस 25. 40 मायनस 15 मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस. ही जी किंमत आहे ही आपली आहे dy ची. आपल्याला dy ची किंमत मिळालेली आहे. आपल्याकडे d, dx आणि dy या किमती आहे. आता आपल्याला काढायचे आहे x आणि y ची किमती. आतापर्यंत आपण दिलेल्या समीकरणासाठी x आणि y च्या किमती काढतो, त्याला म्हणतो सोल्युशन ऑफ the equation, समीकरणाची उकल. आता आपल्याला x ची किंमत काढत असताना dx भागिले d. आता आपल्याला चेक करायचंय dx ची किंमत किती आहे. dx ची किंमत आपल्याकडे आहे 50 आणि d ची किंमत आहे 25. 50 ला 25 ने भागितल्यानंतर उत्तर आलं 2. आपल्याला y ची किंमत काढायची आहे, त्याच्यासाठी लिहावं लागेल dy भागिले d Dy ची किंमत आहे वजा 25 आणि d ची किंमत आहे आपली 25. उत्तर आलं वजा 1. 25 ने 25 ला भाग दिला 1. इथे dx भागिले d, dx ची किंमत इथे आपण बघू शकतो, dx ची किंमत 50 इथे टाकली आपण, d ची किंमत 25 होती ती आपण इथे टाकली, 50 ला 25 ने भाग दिला, x ची किंमत आपली आली 2. Dy ची किंमत आली आपली वजा 25, d त्याला 25 ने भाग दिला, y ची किंमत आली वजा 1. हे आपल्या समीकरणाची उकल ती लिहून घेऊ. X, y, x आणि y च्या किमती, पहिले x ची किंमत लिहायची असती मग y ची, x ची किंमत 2, y ची किंमत वजा 1. हे झाले आपले समीकरणाची उकल, सोल्युशन ऑफ the equation.